जय शिवराय बांधवांनो, मी केशव जाधव, आपण पाहताय माणदेश न्यूज. आपण सध्या नवी मुंबईतील विद्या भवन सेक्टर 18 ए नेरूळ या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी महाराष्ट्रातून गावोगावच्या आलेल्या मराठ्यांच्या थांबण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे व आज मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आपण इथल्या नेरूळमधील थांबलेल्या मराठ्यांची भूमिका जाणून घेऊन आझाद मैदान या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत. तुम्ही बघू शकत असाल विद्यानिकेतन जे कॉलेजचं विद्या भवन जे नेरूळचं आहे, या ठिकाणी ह्या शाळेनं खूप चांगली सोय केलेली आहे मराठ्यांची. त्याच्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं आमच्या चॅनलतर्फे सुद्धा अभिनंदन करत आहोत आम्ही. तुम्ही बघू शकत असाल सकाळ सकाळी पावसाची रिमझिम चालू आहे व मनोजदादा जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस असल्यामुळे त्यांची सुद्धा तब्येत खालावत चाललेली आहे व हे सरकार त्याच्यावरती कोणताही निर्णय घ्यायला तयार नाही. तर बघूया आज काय होते. काही या ठिकाणी मराठे आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. फोन करा, म्हणजे मग बॅनर. जय शिवराय दादा, कुठून आलाय तुम्ही?
जय शिवराय, धाराशिव.
धाराशिव.
धाराशिववरनं.
हा.
किती गाड्या आल्या तुमच्या गावात?
आमच्या गाड्यातून गावातून 7 गाड्या मोठ्या आल्या आहेत आयशर आणि 9-10 गाड्या छोट्या आल्या आहेत.
काय सांगाल आता, कशी सकाळ आहे तुमच्या?
इर्टिका वगैरे.
आता सकाळी 8:30 वाजल्या, तुमचे सर्व काम उरकले का? म्हणजे आंघोळ वगैरे असं?
हो, सगळं झालं, नाश्ता पाणी झालं, चहा पाणी झालं आमचं, आंघोळी फिंगोळी झाल्यात आमच्या सगळ्याच्या. आता आम्ही आझाद मैदानावर निघालो.
ओके, रेल्वेनं आझाद मैदानावर.
हा, रेल्वेनं आझाद मैदानावर जाणार.
त्यानंतर आम्ही आता चालूच करणार. आदेशाची वाट बघत बसलो आम्ही दादांच्या.
दादा सांगतील त्याप्रमाणे तुम्ही ओके.
त्याप्रमाणे आम्ही वागणार.
आता बऱ्यापैकी मराठ्यांना अडवलं जातंय नवीन, आता कालचाच कोर्टाचा काय आदेश पुढं करून की असं तसं म्हणून, तर त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे मुंबई तुमची असून सुद्धा.
ही सरकारची पिळवणूक आहे ना, सरकार पिळवणूक करायला लागले, ही पळून जाते का बघायला लागले, पण मराठी जाणार नाही ते.
हां.
म्हणून ती मराठ्यांनी सुरू केलं गाडी अडवायची नाही, तर कारण काही नाही.
हां हां हां.
त्यांनी उशीर लावायला म्हणून ती तसं करायला.
ओके, त्रास देण्यासाठी मराठ्यांना निव्वळ.
त्रास देण्यासाठी चालू आहे यांचं जाणून बुजून.
हां हां हां.
मग आम्हाला त्रास झाला तर आम्ही करणारच ना.
हम्म, हम्म.
फक्त आम्ही दादांच्या आदेशाची वाट बघत बसलोय.
हां, चालतंय. तर मित्रांनो, आपण इथल्या लाईव्ह अपडेट दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम 28 ऑगस्टपासून मुंबईत आहे. पण काल आमच्या इकडं गाववाल्यांच्या गाड्या थांबलेल्या, ते म्हणले जाधव तिकडं पण चला, म्हणून आज आम्ही नेरूळला आलतो. थोड्याच वेळात मी सुद्धा आझाद मैदानावरती जाणार आहे. धन्यवाद भाऊ. तुम्ही बघू शकत असाल नवी मुंबईमध्ये ज्या ठिकाणी मराठ्यांची बऱ्याचशा शाळा असतील, कॉलेज असतील, रेल्वे स्टेशन असेल, अशा ठिकाणी आसरा घेऊन मराठे मोठ्या प्रमाणावरती थांबलेले आहेत व त्यांच्या गावावरून सुद्धा मराठ्यांना रसद पुरवली जात आहेत. जे कुणी आमचा व्हिडिओ बघतायत त्यांना नम्र विनंती आहे की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का हे कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकत असाल त्याने दादा कुठनं आलाय तुम्ही? धाराशिव. किती जण टीम आले तुमच्या गावातनं? ओके. आणि आता कुठं तुम्ही CST ला चाललाय आझाद मैदानावर? ओके, धन्यवाद. तर भावांनो, मराठा आरक्षणाचा लढा दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम गेल्या 28 तारखेपासून आझाद मैदान या ठिकाणी होती, परंतु आमच्या गाववाल्यांच्या इकडे गाड्या लागल्यामुळं त्यांच्या माणदेश न्यूज हा लाईव्ह चालू आहे, त्यांच्या आग्रहास्तव आम्ही या ठिकाणी आलो होतो. तर आता थोड्याच वेळात आपण नेरूळ स्टेशन परिसरात सुद्धा जाणार आहे. तुम्ही बघू शकत असाल, हां, ह्याच्यावर आपल्याला कळेल की. तर तुम्ही बघू शकत असाल हळूहळू जे मराठे आहेत ते त्यांच्या सकाळचे विधी म्हणजे आंघोळ वगैरे उरकून आता आझाद मैदानाकडे रवाना होताना दिसत आहेत. तर भावांनो, तुम्ही आपलं चॅनल कुठून बघताय हे कमेंट करून सांगा.
आज उसके साथ हुआ, कल अपने साथ भी हो सकता है.
आता हाय असं दिसतंय का सांगा बरं लाईव्ह मध्ये?
पहले से उसको गाड़ी के नीचे रखा है।
तर दादा आता तुमचं उरकलंय का सगळं? आता तुम्ही कुठं चाललाय?
कोई ऐसा करता नहीं।
आम्ही निघाला होता तिकडे तिला.
आजच
आझादमध्ये. येतो ना आवाज? ओके.
धन्यवाद.
बाबा तुम्ही कुठनं आलाय?
बारशी.
बार्शीवरनं. आता कुठं चाललाय?
आता तिकडेच मैदानावर.
आझाद मैदानावर दादांच्याकडं.
हा.
मग तिथं म्हणजे गर्दी असल्यामुळं सोय होत नसल्यामुळं तुम्ही इथं तुमच्या या विद्यानिकेतनमध्ये थांबला होता.
हा हा, थांबलेला.
तर काय काय संदेश द्यायला या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला किंवा आमच्या बघणाऱ्यांना?
काय आमचा न्याय द्यावा असंच आहे काय.
आरक्षण हे तुम्हाला भेटलंच पाहिजे.
हा.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, आपली माणदेश न्यूजची टीम सध्या सेक्टर 8 नेरूळ या ठिकाणी आहे. इथून अपडेट देण्यासाठी आपण आलेलो आहे. दादानो कुठनं आलाय? बोलता का जरा?
ए इकडे रे.
थांबा घ्या बॅनरच्या म्हणजे मागं बरोबर.
इकडे जीवन इकडे.
बस बस, इथं इथं थांबलं तरी चालतंय, मागचं येतंय
या रे इकडं.
थोडासा जवळ. जय शिवराय दादा, कुठनं आली तुमची टीम?
शिवराय.
कुठनं?
धाराशिव.
ओके, किती जण आलाय तुमच्या गावातनं तुम्ही?
आमच्या गावातनं 80-90 जण आला.
ओके, 80-90 जणांची टीम तुमच्या गावातनं आलेली आहे.
हो.
तर आता मनोजदादा जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा 5वा दिवस आहे.
हो.
तर काय सांगाल या सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून?
या सरकारला आरक्षण दिल्याशिवाय आम्ही गावाकडे जाणार नाही हे सांगणार.
कसल्याही परिस्थितीत आम्हाला आरक्षणच घेऊन जायचंय.
आता हे फडणवीस सरकार कोर्टाला मोहर करून वगैरे असं सांगतायत की, तर त्याच्याविषयी काय तुम्ही त्या सरकारला?
काय नाही, कोर्टाचा फक्त ते आधार गेले, त्यांनी काय आता बोलायला तोंड राहिलेलं नाही सरकारला.
हा हा, दिवस जास्त.
वेळोवेळी ह्यांनी आमची फसवणूक केलेली आहे.
फसवणूक केलेली आहे.
आता काय ह्यांनी बोलायला हे राहिलेलं नाही. उगा कोर्टाचा आधार घ्यायला लागले तर न्यायदेवतेला मोहरी करायला लागलेलं हे सरकार आहे.
वाहनं बाहेर काढा ही ती असा त्रास चालू केलेला आहे.
तर तुमचं झालं का चहा पाणी नाश्ता किंवा तुमचा दिनक्रम कसा काय आहे आजचा?
काय आता चहा पाणी करायचंय सगळं, खायला प्यायला आम्ही भरपूर, आमच्या गावातून लोक भरपूर आम्हाला भाकरी फिकरी भरपूर यायला लागले, काहीच कमी नाही आम्हाला.
आमचा
हा हा हा.
हा,
आयसरनं माल अख्खी मुंबई खाईल एवढा माल यायला लागलाय.
या गव्हर्नमेंटनं आम्हाला खाण्यापिण्याची सोय काहीच केलेली नव्हती, पण आमच्या आमच्या लोकांनी आमच्या आम्हाला भरपूर खाया पिया आणलेला आहे गावातून.
आता शासन कोर्टाच्या आदेशाचा आधार घेऊन ज्या आताच आमच्या हाती माहिती येते की गावाकडून ज्या गाड्या येतात त्या इकडं ठाण्याकडे अडवल्या जातात, इकडे नवी मुंबईमध्ये अडवल्या जातात. दुसरा मार्ग आहे पालघर भिवंडी, तिकडून सुद्धा येणाऱ्या गाड्यांना त्या बांधवांना सुद्धा त्रास दिला जातोय. ह्याच्याबद्दल आता हे आरक्षणाचा लढा संपल्यानंतर सुद्धा या सरकारशी तुमचा संबंध येणार आहे, तर काय सांगाल तुम्ही त्यांना सरकारला ठणकावून?
त्यांनी जर आमच्यावर चांगल्या प्रकारे गुलाल आनंदात दिला तर आम्ही सुद्धा त्यांचं चांगल्या प्रकारे स्वागत करू, नाहीतर आम्ही स्वतः सरकारला सोडित नाव. आम्ही आम्हाला जर नाही आरक्षण दिलं तर.
ओके, आता तुम्ही CST Azad मैदानाला चाललाय घोषणा.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोणचा म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. जय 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 शिवाजी.
धन्यवाद दादा. टाका ह्याच्यात. हे आता लाईव्ह होतं, म्हणजे टाकायचं नाही यायचं ना असं काय नाही. आता तुमचा मोबाईल उघडलं तर त्यात दिसणार. हे नाव टाकायचं माणदेश न्यूज.
बर बर, ओके, धन्यवाद.
हो हो. तर भावांनो, हे होते नवी मुंबईतले मराठे. चालू तुमचं. नवी मुंबईतले मराठे हे यांचा दिनक्रम म्हणजे चहा पाणी आंघोळी वगैरे उरकून आता हे छत्रपती शिवाजी टर्मिनसकडं बाय रेल म्हणजे रेल्वेनं चाललेले आहेत. तर आता जवळजवळ मुंबईमध्ये मराठा आंदोलकांची संख्या 3.5 ते 3.75 कोटी झालेली आहे. तरीसुद्धा हे सरकार अजून झुकायला तयार नाही. मनोजदादा जरांगे पाटलांची परिस्थिती सुद्धा हळूहळू तब्येत त्यांची खालावत चाललेली आहे. तर मराठा आरक्षणाविषयी लाईव्ह अपडेट दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम या ठिकाणी रोडवरती आहे. तर असे ठिकठिकाणी बांधव चहा वगैरे घेण्याचं काम चालू आहे, नाश्ता करत आहेत. त्यांच्या गावाकडून ज्या गाड्या आलेल्या आहेत त्या सेक्टर 8 नेरूळ या ठिकाणी थांबलेल्या आहेत. तर मोबाईल कोणाचा मी सर्च करून देतो.
उघडून द्या मला ते तेवढं.
हो का, लगेच चालूच लाईव्ह होता तुम्हाला. आलं नाही असं नाही, मग तुम्ही माणदेशी केलं.
हम्म.
माणदेश न्यूज आहे,
हम्म.
माणदेश न्यूज. बघा लगेच एका मिनिटात येतो.
हम्म. आलं का? उघडा बरं.
माणदेश न्यूज.
हा, भाषा बदलू तुम्हाला इंग्रजी नाही.
हा इंग्लिश करा ते मला मराठीत थोडं. नुसतं 300 आकडे शब्द टाईप केलं तरी लगेच येतं.
तुझं नाही, तुझं नाही. हम्म.
बघा असं माणदेश म्हणत तर लगेच येतं. सर्चमध्ये चॅनल सबस्क्राईब करतो आणि हे आताचे व्हिडिओ तुमचा. येत असं आपण थांबलो तिकडे धरा बरं तुम्ही यांच्याकडे. हां
दिसायला का?
ठीक आहे.
दिसायला रे, दिसायला.
लाईव्ह आहे कार्यक्रम, टीव्ही वाले दाखवत नाही ते म्हणून मी पण मराठा बांधवाचा आहे.
कुठं आहे?
हा, टीव्ही वाली दाखवत नाही, लय मादर शोधायची.
आहे तर चहाही पिणार आहेत माणसं, त्यांचं बी घेतो की जरा.
तर भावांनो, आता आपण सेक्टर 18 ए नेरूळ या ठिकाणी माणदेश न्यूजची टीम आहे. या ठिकाणी काही मराठा बांधव जे आहेत चहा पाणी करण्यासाठी रस्त्यावरती आलेले आहेत व तुम्ही बघू शकत असाल आता छत्रपती शिवाजी टर्मिनल्स व आझाद मैदानाकडे जाण्यासाठी मराठे निघालेले आहेत. जाता जाता त्यांचं चहा पाणी वगैरे चालू आहे. काही मराठा बांधव आहेत त्यांच्यासुद्धा आपण भावना जाणून घेणार आहोत. बोलणार कोण आहे का?
इथं आहे
बोलाय. अरे टीव्ही मीडिया दाखवत नाही म्हणून मी बी तुमचाच बांधव आहे.
बोला की फडणवीसच्या दाना म्हणा की.
बोल, काय बोलायचे थोडं जरा.
वर जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठनं आलाय तुम्ही? तुमचं गाव काय?
डोहाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
किती जणांची टीम आली तुमच्या डोहाळ्यातून?
40.
40 जणांचं. तर आज दादांच्या आमरण उपोषणाचा 5वा दिवस आहे.
5 वाजे.
आजपासून दादा पाण्याचा सुद्धा त्याग करणार आहेत. तरी सुद्धा सरकार तुम्हाला न्याय देत नाही. तर या फडणवीस सरकारला तुम्हाला काय सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून?
फडणवीस सरकारला एवढं सांगायचं की दादाचा लय बी अंत बघू नये, लवकरात लवकर आरक्षण द्यावं.
तुमचं झालं का नित्यक्रम, म्हणजे आंघोळी वगैरे चहा पाणी झालं का?
हो, आमचं झालं आंघोळ.
ओके. आता आपण कुठं उभा आहे?
नेरूळ.
नेरूळ सेक्टर 18ला.
हा,
तर दादा आता इथनं तुम्ही कुठं निघालाय सगळेजण?
आझाद मैदान
आझाद मैदानाला बाय ट्रेन म्हणजे रेल्वेनं तुम्ही चाललाय.
रेल्वे.
अजून कोण काय बोलणार आहे? घोषणा द्या.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोणचा म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महादेव जय, जय शिवाजी.
भवानी. मनोज दादा आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. तुमचाच बांधव आहे मी, म्हणून हे आपलं पोचावं म्हणून आम्ही काम करतोय.
अभिषेक देखील पाहिजे.
आरक्षण भेटल्यावर. तर भावांनो, आपण आता ह्या ठिकाणी नेरूळ सेक्टर 18 मधून मराठा बांधवांच्या लाईव्ह अपडेट घेऊन आपली टीम आझाद मैदानाकडे जाणार आहे, रेल्वे स्टेशनकडे. तर पाहत राहा माणदेश न्यूज. स्टेशनला कुठनं भेटतंय रिक्षा?
हा, चालत चालत, बरं बरं, चाल.
तुम्हाला
हो, थांबलं जरा. चालू करायचं काय? असं केलं की चालू आहे काय? तुमच्या मोबाईलमध्ये दिसणार आहे.
न्यूज कोणचे?
माणदेश न्यूज.
माणदेश.
न्यूज. आता जरी टाकलं मोबाईल तर लगेच दिसतंय.
काय सरकार काय दखल घेणार काय नाही.
हा ना.
आम्ही 2 मिनिट काय रस्त्यावर उभारलो तर ह्यांना त्रास होतात आमचा.
हे बहुमतातलं सरकार आहे, ह्यांना काय फरक पडत नाही. म्हणजे आता 4-2 आमदार मराठ्याचं फुटून गेला असतं, 2-4 जणांनी राजीनामा दिला असतं, तर मंगेश साबळेने गाडी पेटवली असं एखाद्याने पेटवली असती, सरकार नको आहे आम्हाला, तर त्यांना विचार करायला लागला.
हा. होय हा. कारण होय.
प्रत्येक जण 50-50 करोड रुपये घेऊन सरकार स्थापन केली ते म्हणजे उडी मारून.
बरोबर आहे, होय.
त्याच्यामुळे ह्या दोघांना काय फरक पडत नाही ना, फरक आपल्याला पडतो.
पाटील बी स्वतः त्रास करतोय पण पाटलानं जर आदेश दिला एकदा बंद.
हा ना, कार्यक्रम.